हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Expand. Expandचा मराठीत अर्थ पसरवणे, पसरणे, प्रसरण पावणे, वाढवणे, वाढणे, रुंद करणे, रुंदावणे, फुलणे, अधिक तपशीलवार देणे किंवा सांगणे, विस्तृतपणे सांगणे किंवा आशय विस्तार करणे होत आहे. Expandला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We are planning to expand the business. दुसरा वाक्य आहे, We have to expand the size of the photo. तिसरा वाक्य आहे, There are no plans to expand the local airport. चौथा वाक्य आहे, Most metals expand with heat. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.